दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड शहरातील गुरुद्वारा येथे आज सालाना जोडमेला अत्यंत उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. शीख धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या या गुरुद्वारात गुरु गादी सोहळा आणि धार्मिक कार्यक्रमांची सांगता झाली. गुरुद्वारात अखंड पाठ समाप्ती, भजन कीर्तन आणि लंगर या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी होऊन श्रद्धा व्यक्त केली. दुपारी 3 नंतर शहरातून भव्य शोभायात्रा अर्थात नगर कीर्तन काढण्यात आली. ढोल ताशे, पंजाबी बँड, पारंपरिक हलगी आणि इतर वाद्यांच्या तालावर मिरवणुकीत उत्साहाने सहभाग नोंदवण्यात आला. यामध्ये सशस्त्र प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मने जिंकली. या सोहळ्याला पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मुंबई आणि इतर अनेक ठिकाणांहून आलेले शीख बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनमाड गुरुद्वाराचा हा सालाना जोडमेला धार्मिकता, उत्साह आणि एकोप्याचे दर्शन घडवणारा सोहळा ठरला. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.